नमस्कार, आज आपण तयार करणार आहोत पोटभरीचा पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी आहे आणि तीही खूप झटपट तयार होणारी आहे. त्यामध्ये सर्व भाज्या पण आपण घालू शकतो व आपल्याला पोळी वगैरे लाटायची काहीही गरज पडत नाही. त्यामुळे आपण हा पदार्थ संध्याकाळच्या जेवणासाठी तयार करू शकतो. अतिशय पौष्टिक आणि छान आहे, करायलाही तितका सोपाच आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर त्यासाठी आपण घेतलेला आहे एक टोमॅटो बारीक चिरून, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कणिक आपण भिजवून ठेवली होती एक पाच दहा मिनिटं. बघू शकता कणिक छान भिजलेली आहे. आणि त्यानंतर एक वाटी मटार सोलून घेतलेले आहेत. त्याऐवजी आपण तुम्ही कुठल्याही तुमच्या आवडीनुसार भाज्या तुम्ही घालू शकता. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरून. खूपच छान रेसिपी आहे. एक चमचा तेल घातलेला आहे फोडणीसाठी. त्यानंतर त्यात जिरे घातलेले आहेत, मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर आपण लसूण घालायचा आहे. लसूण चांगला तेलावरती फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर कांदा आपण बारीक चिरून घेतलेला तोही छान फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा आपला फ्राय झालेला आहे. टोमॅटो पण आपण घालून घेतलेला आहे. सर्व आपण फ्राय करून घेतलेला आहे. इकडे आपली डाळ पण शिजलेली आहे. तुरीची डाळ आपण शिजवून घेतलेली आहे. एक वाटी तुरीची डाळ मी घेतली होती, ती शिजवून घेतलेली आहे दोन शिट्ट्या करून. बघू शकता थोडीशी चमच्याने घोटून घेतलेली आहे. कांदा लसूण फ्राय करून झालेला आहे. त्यात आपण टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो शेवटी घातलेला आहे, तोही छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. लाल तिखट घातलेला आहे. एक चमचा सांबार मसाला घातलेला आहे. तुम्ही गरम मसालाही घालू शकता, पण सांबार मसाल्याने खूपच छान टेस्ट लागते. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. त्यानंतर आपण मटार घालून घेतलेले आहे, तेही आपले वाटणामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहेत. हळद घालायची आहे.
आणि वाटली आपली शिजलेली डाळ घालून एक पाच मिनिटं छान उकळू द्यायचं आहे. सर्व डाळ घातलेली आहे, आपण बघू शकता किती छान झालेला आहे, कलर पण छान आलेला आहे आणि टेस्ट तर खूपच छान लागणार आहे. त्यात भाज्या पण आहेत, टोमॅटो, तुम्ही गाजर पण घालू शकता, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालायचं आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. त्यानंतर आपण हे कणिक घेतलेली आहे मळून, ती मळून घ्यायची आहे छान अशी मऊ करून आणि त्याची पोळी लाटून घ्यायची आहे मध्यम आकाराची. पोळी आपली लाटून झालेली आहे. शंकरपाळ्याला आपण जसे काप करतो तसे काप करायचे, तुमच्या हव्या त्या साईजचे तुम्ही करू शकता. या एवढ्या साईजचे मी केलेले आहेत, सर्व असेच करून घेणार आहे. त्यानंतर एक एक काढून घ्यायचं आहे त्यातला आणि अशा प्रकारे त्याला फोल्ड करायचं आहे. हे बघा, असं खूपच छान आकार आणि दिसतंय छान आणि अगदी पास्ता कसा असतो पास्ताही या पुढे फिका पडेल अशी चविष्ट आणि हेल्दी आणि घरी केलेली रेसिपी आहे. मुलांना पण आवडेल. हे बघा, असं तयार करून घ्यायचे आहे सगळे. खूप छान आणि सोपी रेसिपी आहे. मुलांनाही ह्या शेपमुळे खायला खूपच छान वाटतात आणि ते आवडीने खातात. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच अशाच माझ्या रेसिपी तुम्हाला छान बघायला मिळतील. सर्व मी करून घेतलेले आहे. हे बघा, सर्व अशा प्रकारे मी करून करून घेतलेले आहे तयार. अगदी फुलांच्या कळ्या कशा असतात तशा आकाराचे आहेत. इकडे आपल्या डाळीला उकळी आलेली आहे. सर्व मी त्यात घालून घेणार आहे.
खूप छान आणि अगदी वेगळा पदार्थ आहे. चकोल्या करतो आपण ते आपण फक्त त्यात भाज्या वगैरे घालत नाही व त्याचा फक्त आपण शंकरपाळ्यासारखे कापण्या करतो. तर ह्याला असा वेगळा शेप देऊन करून बघा, नक्की ट्राय करा. खूप छान आणि हेल्दी, सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे आणि तितकीच करायलाही सोपी. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. त्यानंतर वरून छान अशी हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. एक पाच मिनिटं उकळू द्यायचं आहे. तयार झाली आपली छान अशी Healthy recipe. बघू शकता किती छान दिसते आणि चवीला तर खूपच जबरदस्त लागते. त्यामुळे नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर रे लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.